मराठ्यांना आरक्षण मिळावं म्हणून मुंबईमध्ये आझाद मैदानावर मनोज जरांगेचा 5 दिवसापासून मोर्चा होता. राज्य सरकारने त्यांच्या मागण्या पूर्ण केल्यामुळे आता नाशिकमध्ये मराठा बांधवांनी मोठा जल्लोष आपल्याला या ठिकाणी दिसून आलेला आहे. छावाचे जे प्रदेशाध्यक्ष विलास भाऊ हे देखील उपस्थित. भाऊ, तुम्ही देखील या वेळोवेळी या आंदोलनामध्ये सहभागी होता आणि राज्य सरकारने ज्या मागण्या पूर्ण केल्या, कशा पद्धतीने तुम्ही जल्लोष साजरा करताय, काय सांगा?
गेल्या 25-30 वर्षापासून आमचे मराठा सेवक सगळे याच्यात काम करतात, बंधू भगिनी.
नक्कीच 2 महिने
काल जो सरकारने GR काढलेले आहेत त्याच्यावर मराठा समाजाने पूर्ण विश्वास ठेवलेला आहे आणि तो हैदराबाद गॅजेट, सातारा गॅजेट आणि मराठा समाजाला सरसकट कुणबी दाखले हे काल मुख्यमंत्र्यांनी समितीने एवढ्या जनतेच्या समोर GR काढून दिलेला आहे.
पॉझिटिव्ह दिलं ना आम्हाला, आम्ही बोलत राहू.
तो पारित व्हावं आणि पारित लवकरात लवकर झाला तर त्याची खात्री सगळ्या समाजालाही पटणार आहे. पण आम्हाला त्याची खात्री पटलेली आहे, पण पारित होत नाही तोपर्यंत सर्वसामान्य माणसांच्या मनात थोडा शंका आहे. पण आम्ही जल्लोष करणार आहोत. मुख्यमंत्री मनोजदादा जरांगे यांना घेऊन मोठ्या प्रमाणात जल्लोष करणार आहोत, पण तो सगळे दाखले मिळाले पाहिजेत. हैदराबाद गॅजेट आणि सातारा गॅजेट हे लागू झालं पाहिजे, ते पारित झालं पाहिजे. त्याच्यानंतर हा कार्यक्रम आम्ही करणार आहोत. मनोजदादा जरांगेंसारखा हिरा तो काल परत संभाजीनगरला पोहोचलेला आहे, याचाही आनंद उत्सव आम्ही आज इथं साजरा केलेला आहे.
आपण बघतो आता विविध विषयांवर आपण मराठा बांधव या ठिकाणी जल्लोष करताना, एकामेकाला पेढे खाऊ घालताना हा त्यांच्यासाठी खरं तर हा आनंदाचा दिवस आहे असं देखील त्यांच्याकडून सांगितलं जातं. Marathi news world 24 प्रतिनिधी प्रकाश दिर्वे, नाशिक.